पोलीस अंमलदार भालचंद्र बिनोरकर गणेश चेके अशोक राऊत यांनी सकाळी पारद कुलकर्णी यांचा खासगी तला कृष्णा गणेश दडवी तालुका जाफराबाद यांच्या मार्फत स्वीकारताना रंगेहात पकडले याबाबत मिळालेली माहिती अशी की पारद येथील तक्रारदार यांनी त्यांच्या आईने खरेदी केलेल्या जमिनीचा फेरफार करायचा म्हणून तलाठी कुलकर्णी यांच्याकडे विनंती केली मात्र या कामासाठी तीन हजार रुपये द्यावे लागतील अशी लाचेची मागणी केली तडजोडी अंती अडीच हजार रुपये देण्याचे ठरले ती लाचेची रक्कम स्वीकारताना तलाठी कुलकर्णी यांनी ठेवलेला खाजगी दलाल कृष्णा दडवी यास लाच प्रतिबंधक विभागाच्या पथकाने जाड्यात ओढले